दाभोलकर हत्या आणि मी पुस्तकाचा प्रकाशन सोहळा कोल्हापुरात संपन्न. विक्रम भावे निर्दोष, खोटे कथानक उभे करून हिंदुत्वनिष्ठांना लक्ष्य केल्याचा आरोप. हिंदुत्वासाठी लढणाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची ग्वाही.
दाभोलकर हत्या प्रकरणात खोटे कथानक उभं करून निर्दोषांना आरोपी बनवण्यात आलंय. विक्रम भावे यांना बळीचा बकरा करण्यात आलाय आणि त्यांच्या आयुष्याशी खेळ मांडला गेला, असा ठाम आरोप आकार डीजी 9चे संपादक प्रभाकर सूर्यवंशी यांनी केला. कोल्हापुरातील गायन समाज देवल क्लब इथं विक्रम भावे लिखित दाभोलकर हत्या आणि मी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय सचिव अधिवक्ता संजीव पुनाळेकर, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक सुनील घनवट आणि लेखक विक्रम भावे व्यासपीठावर उपस्थित होते. प्रकाशन प्रसंगी बोलताना श्री सूर्यवंशी म्हणाले, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत गर्व से कहो हम हिंदू है असं अभिमानानं सांगणं सोडू नये. हिंदूंनी आपल्या धर्माची ओळख जपली पाहिजे. लेखक विक्रम भावे यांनी आपल्या भाषणात म्हटलं की माझी अटक, खोटे आरोप आणि अखेर निर्दोष मुक्तता ही माझी कहाणी हिंदूंना सावध करणारी आहे. माझ्यावर नरेटिव्ह लादून आयुष्य उद्ध्वस्त करण्यात आलं. त्यांनी हिंदुत्वासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केला. अधिवक्ता संजीव पुनाळेकर यांनी सांगितलं की हिंदू धर्म आणि कार्यासाठी लढणाऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. अनेक वेळी आमच्यावर अतिरेकी ठपके लावून प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झालाय, मात्र आम्ही न्यायासाठी लढत राहू. सुनील घनवट म्हणाले, विक्रम भावे निर्दोष सिद्ध झाले, परंतु त्यांच्या जीवनाशी खेळणारे अधिकारी आजही पेन्शन घेत आहेत. ही न्याय व्यवस्थेची शोकांतिका आहे. रावसाहेब देसाई यांनी हिंदुत्ववादासाठी कारावास पत्करणाऱ्यांचा समाजानं आदर केला पाहिजे असं म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालण्याचं आवाहन केलं. या सोहळ्याला कोल्हापूर आणि परिसरातील अनेक हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.